भाई <Sessions> बाई पटला की अरकडा मग उठ्याला हे उठे हे ऐका पोलीस याच्या आधीत केलं पाहिजे कम का सॉरी सॉरी बॉन सॉरी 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 हे बघा पोलीस दिसला की पळून जायचं गावायचं नाही कुणी सुद्धा कळ काय हा ओ साहेब चला हा चला

साहेब साहेब चुकीला माझे तुम्हाला तुला पकड्याबद्दल माझ प्रमोशन होणार आहे थांब कमिशनर साहेब करू शकतो हॅलो कमिशनर साहेब मी चोरी करताना रांग्यात पकडलाय होय पोलीस स्टेशनला घेऊन यायला लागू माझ्या प्रमोशनचं तेवढं बघा साहेब बरोबर चालतंय छान साहेब मला काय वाटतंय अरे तुला पोलीस स्टेशनला येणार आहे

कुठे ती पोहून गेली ती बर बर साहेब सूर्याबाई कुठे गेला असेल तीच कळ ना मला इकडे गेला इकडे गेला काहीकडे गेलाय पहिलीकडे पोलीस आहे ती त्यांच्या अंगावर ब्लँकेट टाकूया आणि त्यासाठी चुपूया बरोबर सूर्याबाईला बोल मार पोलिसांनी चोपलाय पण सूर्याबाई या सॉरी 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 बाय मार का सॉरी गाऊल्ले कमिशनर साहेब मला फोन करून सांगतो सूर्य गावला हॅलो कमिशनर साहेब सूर्य बाय गावला हा पाण्याला पाहता धरलाय त्याला हा ओके कुठे गेला सूर्य मला काय माहित काय आला शि घ्या पैसाल थांब सूर्य थांब सूर्या थांब थांब मोठ्या साहेबाचा फोन करू शका गावला म्हणून हा थांब फोन लावतो अरे बंद कुठं जायला यात हॅलो कमिशनर साहेब हा सूर्य बायका बोलाय सुट्टी नाही आता त्याला घेऊन येतो पोलीस स्टेशनला माझ्या प्रमोशन एवढा बघा बरोबर साहेब येतो अरे बोबडे बोबडे काय छान आता अरे अरेकडे गेलो छान गेलोच

का चोरी केलीस साहेब काय सांगू तुम्हाला आमची गॅंग लय गरीब म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून तीन चार घरात चोरी केली ठीक आहे हवालदारला बोलू तो तेवढी येऊन गेली सगळं हा हवालदार हवालदारस तू कशाला आणायचं साहेब भाऊ चोराय मी चुरीला तुम्हीच खोकला आणते की मला मी खोटं सांगू नको पगारला हवालदार कुठे थांब कुठे बस इथं कातुरी केलीस सांगितली तुम्हाला काय सांगितलं आता आत्ता धरून आणलाय तुला सांग कातुरी केलीस साहेब आमची गॅंग गरीब बाय म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून तीन चार घरात चोरी केली बरं ठीक आहे हवालदारला सांग सगळं तेवढ लिहून गेली हवालदार बोला काय काम आहे काय नाही आलो तर असंच फिरत फिरत म्हणलं तुम्हाला भेटून जावं हा मग बसा की उभा काय बसा बस बरं काय च्या सांग काय कॉपी ये कॉपी हा हवालदार सोन गुठ चूक असलाय सांग तुरी काय केली साहेब सांग तू पण हवालदार लागदा बोल ठीक आहे हवालदार ए काय काम आहे तुझं कोण आहे तू काय ना असं चालू जहाल बर अई कुठं कायलाय साहेबन जाय सांगितलं कोण साहेबन झालं कसं काय घालू

आकडा नू मला हार घालाय सुर घालताय पैसे उठव तुमचा मग मला वाचवायला यायचं नुसतं पैसे म्हणत येत आहे मी सॉरी सॉरी बाय पैसे तेवढं वाटत की फक्त पाच पाच हजार देणार तुम्हाला बाकी राहिलेलं सगळं मला ठेवणार आहे हे घे तुला पाच हजार हे तुला पाच हजार हे तुला पाच हजार आणि हे तुला पाच हजार छत्री उडा कुणी आण छत्री आम्ही आणत एका सांगा तू आकडा नू कापाड का पाडब उडे छत्री आण तीन तीन हजार रुपये कट तुमचं चला सांगत होत तुला कशाला आणडी जास्त वादळी माकडा सर वा बघ इथं इथं चावतं इथं भाई आंघोळी केली होती का नाही केली होती की आताच कवा मागच्या वर्षी दिवायला भाई एक बातमी मिळाल्या काय रमेश मानेच्या घरात का नाही लयसू आहे त्यानं खाण्यात ना चोरून आणलंय चला घरात डाका टाकूया बातमी खरे आहे का शंभर टक्के खरे नसली खरी तर कातड काढणार चला छत्री कुठे छत्री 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 उघड हा बदलला नका का नाही तर वाजा उघडच आहे हळू बोला आणि एकमेकांची नावं घेताना वेगळी कुठली तरी घ्या माझ काय नाव घेणार मार खायला उचिला त्याचं ते खरं चोरी आपण आपल्या पळायच्या तयारीत राहावी काय तर कशाला थांबला चला घ्या चला चला आकडाऊन मला पुढे लावतो मी तर चले, थांबला चले। चले। <laughs> <आए, आए। laughs> का उघडच आहे का पण अरे बाय काय काय का राहायला असे वाझा काढायचा रस्ता बर असे बाईक आहे का बाकी एवढ सोन ऑच्या गावात पाच सहा किलो जरी सोनं असणार यातले एक किलो जरी सोनं तरी सत्तर लाख रुपये मी कोट्या दिसूया आता फॉर्च्युनर गाडी घेणार आहे मी यस हॅलो दोन तीन जेसीबी बुक करून टाका आणूच पैसे घेऊन हॅलो आय हा आपण एक कोटीचा बघायला घ्यायचा आहे हॅलो पप्पा एक हेलिकॉप्टर बुक करा पैसे घेऊन आलो लगेच हॅलो पप्पा मंगावर एक एकर जमीन बुक करा आपण कोटरी झालो अरे अकड मी कोटधी झालोय माझं सोनं आहे तुम्हाला पाच पाच हजार रुपये द्याला बाय चला आई या दारांना नको जायला मागच्या दारांचा जाऊया नाही रम्याला घाबू लाग बर बर चालतंय चला इकडे जा चला हे या लवकर के आमची <णत्ति> <णति> काळाची सावल आहे बाग सुखाची खानीतलं सो नाही माकडा चाल पाहिला आम्ही कुठं माकडा थांबा तुमच्या तर आता माकडा ंगवत बसला आणि मला म्हणता खांडित सोन या सगळ्या स्वप्नाचा चक्का चूर केला सॉरी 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 बाई हो बाई मला माझ्या गर्लफ्रेड न भेटायला बोलवलंय चला तुम्ही असता बरं झालं असतं कसं आहे तुम्ही असले की मला भेट वाटत नाही बरोबर चालतंय चल मी काय कशाला जेवायला तिथं झोप जा जाऊ ना आम्ही आलो लगेच टाकून देऊ काय बाय पाच मिनटं इथं थांबा मी लगेच तिला भेटून बर बर लवकर या बाय बाय माझी माझ्या गर्लफ्रेंडची मैत्रीण आहे तिला तुम्ही आवडताय चला की तुम्ही भेटताय बर चालतंय आलोच आहे थांब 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 या आहे ती भाव आहेत तिचं सॉरी भाई त्या तुझ्या नादात हा मोडली माझी आई काय सॉरी बाई काय भावा ते घरा चौकटने आहे ती माझ्याकडे बघून हसली आता बसा काय पण तपा मारू नका टाकल्या खरोखर कर, चल होत तुला केला प्रपोज करा आय लव यू म्हणा ओई म्हणाल तुम्हाला खरंच काय बा ओई ओई चालते म्हणतो ऑल द बेस्ट आय लव यू आय लव यू आयला तर गोंड सारी नव्हतो यो कार अडक कुठnala सकायचा माझ्या पोरगला मारते अरे मला तिथे एकट्याला ऐक हा मला ती पुरगी लय आवडल्या मला तिच्यावर बोलायचं आहे तिला गर्लफ्रेंड बनवायचे आणि तिच्यावर लगीन करायचंय बाय तुम्हाला करा असलं ना तुम्हाला तिच्या इम्प्रेस केलं पाहिजे इम्प्रेस केलं पाहिजे माझ्याकडे काय डाय तस करायचं बाबा ही फांदी तिच्या बाच्या अंगावर घेऊन टाकतो आणि तिच्या बाल असा ओढतो म्हणजे तिच्या बाल वाटते मी त्याला वाचवला आणि ती माझ्या इम्पिरियस होत बघ चालतात चल आई ना बाबा माग वाढायचं राहिला बघ फांदी टाकली पण असं माग वाढाय आलं नाही होय परत हे ट्राय करूया वाचूल का तुम्हाला होय मामा मी वाचिलो तुम्हाला आमच्या घरला तुला चाप असतो तु। मला पण पाहिजे नाही नाही चला की मामा चा वाचिलोय मी तुम्हाला या या पोरा नू बसा या पोर या अमृता बार दोन कप चहा हो ठेवूयास न बसा तोर मी आलो बरं बर, बर। बाबा जमते वाजू यास, जाऊन येतो निवांत बर ऐक ना मला तू खूप आवडतेस आता खरंच काय खरंच खरंच मी तुला आवडतो काय काय अगं मी तुला विचारलं मी तुला आवडतो का आता ग भया खरच काय नाव काय तुझं आता ग भैया खरंच काय तुला एवढंच बोलतोय काय आता गया खरच काय बाबा आता ग वाचून का बाबा आता नाही ते पुरगी ना आता आता गो बाया खरंच काय अरे थांब सूर्या हा अरे थांब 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 ही कसं काय बोललीस थांब सूर्या अरे माझ्या पप्पानी मला तशी ॲक्टिंग करायला लावलेली म्हणून मी तसं केलं पण खरं सांगू माझं तुझ्यावर लई प्रेम आहे आता का बाया खरंच काय गप्पा नाही आलाय का माझ्या ऍक्टिंग करतोय सोय बरं आहे दुपारी चिस्टाच्या बागात भेटायला अजून कशी आलं नाही सॉरी हा मला यायला वेळ झाला अगं किती उशीर उशीर झाला तुझी वाट बघतोय बोल ना कशाला भेटायला बोलवलेलं मला ना एक पप्पी पाहिजे होती ईशर खरच होय घेऊ काय मग घे ना लय मला वाटते बर घेऊ काय की हा घेतो अरे गावला खा आता कुठून साहेब सोडा मला माझ्या मागे रेडा लागला तू मारल मला नाही सोडणार तुला साहेब मोठ्या करू बघा सूर्य गाव लाई बर बर वाघ खाली बास खाली जातोच बघतो आता फोन करतो हॅलो कमिशनर साहेब सूर्य माझ्या तावडीत आहे धरलाय त्याला मी पाच मिनिटात घेऊन त्याला माझ्या प्रमोशन तेवढा बघाय बरोबर मला अरे सूर्य का बोलत अगं तुझा बाप माझ्या मागे लागलाय तुझ्या जागे येऊन कस काय बसला बाप अरे सांगितलं असणार आपण भेटणार आहे ते आईच्या गावात माझं पप्पालांबार्ट मोडून टाकलं तुझ्या बाप्पा न बरं की मला तुझ्याशी लग्न करायचंय मला पण लगीन करायचंय चल लगेच करूया नाही नको पप्पा नाही तयार होणार आपल्या लग्नाला अगं मग पळून जाऊन करूया लगीन पळून जाऊन नको तू एक गोष्ट कर पप्पा लगेच तयार होतील कुठली सांग करतो माझ्या पप्पांवर पाच लाखाचं कर्ज आहे तू त्यांना ते फेडण्यासाठी पाच लाख रुपये दे पप्पा लगेच तयार होतील आपल्या लग्नाला काय सांगतेस हाय ते माझ्या पाच लाख रुपये घेऊन येतो लगेच आलोच चालते अमृता अमृता काय रा ना। काय नाही मामा तुम्हाला पाच लाख रुपये द्यायला आलो या हे पाच लाख घ्या आणि तुमच्या अमृताच लगीन माझ्यावर लावून द्या पाच लाख रुपये अरे वा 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 वाजाय बापू तुम्ही घेता अमृता हे अमृता तुझ्या होणार नवऱ्यासाठी पाहिजे आण सूर्या हे गे बरं मामा मग मा कावा लगीन लावून देते आमच्या दोघांचे सूर्या उद्या तुमच्या दोघांच लगीन लावून देतो जा तयार लाग आम्ही बी तयार लागतो बरोबर चालते बाय बाय यस ढंग नक्क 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 ढंग नक्क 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 बाय लय खुश दिसताय अरे बावा माझा अमृत ब लगिन ठर ले, उद्या जा लगीन काय सांगताय हाय नंदन थँक्यू ती नवं किती असताय लगीन दुपारच टाइमात जाई बरोबर बायको आवर लोक पैसे मिळाल तर गाव सोडून जाऊया वय वय आपण नवरा बायको हे जर त्या सूर्याला कळलं ना तर मारल आपल्याला छान मारणार नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत व्हॉट्सअप आणि वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका